शेतकरी मित्रांनो, डास माशी ॲक्च्युली ह्या साबणामुळे पळून कशी जाते हे जाणणं खूप गरजेचं आहे. ॲक्च्युली रिझल्टचा प्रश्न असतो प्रत्येकाचा की रिझल्ट शंभर टक्के येतात का? शेतकरी मित्रांनो, यात खूप साधं सायन्स आहे आपण केलेलं आहे, ते तुम्हाला साधं सायन्स सांगतो. काय आहे की आपण ज्यावेळेस हा साबण लावतोय जनावराला, जनावराला लावल्यानंतर आपण फेस अंगावरती तसाच ठेवतो. ह्याचा मूळ पहिली गोष्ट, चाटला खाल्ला साबण तरी काही साईड इफेक्ट नाही आहे, त्यामुळे त्याची कुठलीही काळजी करू नका तुम्ही. आता याचा रिझल्ट कसा येतो, तर हे आपण ज्यावेळेस जनावरांच्या शरीरावरती लावतोय आणि लावल्यानंतर ते तसंच सोडून देतोय फेस, त्यामुळे शेतकरी मित्रांनो काय होतं, याच्यामध्ये जे घटक आहेत साबणामध्ये दिलेले, त्या साबणामधले जे घटक आहेत ते ॲक्टिव्ह होतात आणि ते ॲक्टिव्ह झाल्यानंतर जनावरांच्या शरीरावरती एक सुगंधी वास सुटतो. पण तो आपल्यासाठी सुगंधी आहे, परंतु जे डास माशा मच्छर आहेत त्यांच्यासाठी तो हानिकारक आहे, त्यांना तो नको वाटतो. आणि या कारणामुळं जनावरांच्या शरीरावर ते सात ते दहा दिवसांपर्यंत डास माशी बसत नाही. शेतकरी मित्रांनो, हा फायदा आहे याचा, खूप चांगला फायदा आहे की आठ ते दहा दिवस आपल्याला जनावरांच्या डासमाशीकडे बघावं लागत नाही, बिंदास वापरू शकता, कोणताही साईड इफेक्ट नाही आहे याचा. आणि लहान बाळांपासून ते मोठ्या जनावरांपर्यंत तुम्ही कोणालाही वापरू शकता बिनधास्त. कुत्र्यांना, जनावरांना, गाईला, शेळीला, सगळ्या प्राण्यांना आपण तुम्ही वापरू शकता हा. धन्यवाद.